Hello beautiful people, welcome to Vlogertai. मंडळी, ऑगस्ट महिन्यातला सुट्ट्यांचा मोठा आठवडा सुरू झालेला आहे, त्यामुळेच तुमच्या मनोरंजनासाठी मी घेऊन आली आहे हे पाच सिनेमे जे Amazon Prime Videoवर उपलब्ध आहेत. हे चित्रपट पाहून तुम्ही तुमची सुट्टी छानपैकी एन्जॉय करू शकता. तर हे कोणते सिनेमे आहेत ते आपण आता पाहणारच आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून टाका. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला.
पाचवा चित्रपट आहे होय महाराजा. सर्वांचा लाडका प्रथमेश परब पुन्हा एकदा होय महाराजा हा एक कॉमेडी चित्रपट घेऊन आलेला आहे. या चित्रपटात प्रथमेश परबने साकारलेलं रमेशचं मुख्य पात्र लक्ष वेधून घेतं. सुटाबुटात इंटरव्ह्यूला निघालेल्या प्रथमेशची बोल बच्चनगिरी या चित्रपटात दिसून येते. मामाला म्हणजेच अभिजित चव्हाणला आपल्या भाच्यावर खूप विश्वास असतो. आपला भाचा एक दिवस खूप मोठ्या उंचीवर जाईल असं त्याला वाटत असतं. स्वप्नांच्या दुनियेत रमलेल्या रमेशला अचानक आयशा भेटते आणि ही अनयुज्युअल लव्ह स्टोरी पुढे सरकते. पुढे यात काय काय गंमत होते हे बघण्यासाठी तुम्ही हा चित्रपट पाहू शकता. चौथ्या क्रमांकावर आहे अलीबाबा आणि चाळीशीतले चोर. माणसाच्या आयुष्यात वयाच्या विविध टप्प्यांना विशेष महत्त्व देण्यात आलं आहे. जसं की सोळाव्या वर्षी प्रेमाचे वारे वाहू लागतात, अठराव्या वर्षी शिंग फुटणे आणि मग गद्दे पंचवीशी येणं आणि मग येणारा एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे चाळीशी. नाधड तरुण नाधड प्रौढ अशा ऐन मोक्याच्या वळणावरचं हे ठिकाण काहीसं नीरस कंटाळवाणं ठरवण्यात आलं आहे. याच गोष्टीवर आधारित हा चित्रपट आहे. वयाची चाळीशी जवळ आली किंवा उलटली की अनेकांना एका विचित्र मनोअवस्थेला सामोरं जावं लागतं. कधीतरी तारुण्यातली गंमत, धाडस खुणावू लागतं, तर कधीतरी अचानक येऊ घातलेल्या वृद्धत्वाच्या काळजीने मन कातर होऊ लागतं. मानवी वयाची ही अजब कातर अवस्था या चित्रपटात दाखवली गेली आहे. या चित्रपटात मित्रमैत्रिणी एकत्र एका पिकनिकला जातात, ज्यांची चाळीशी उलटलेली आहे. पिकनिकला गेल्यानंतर रात्री पार्टी करत असताना अचानक लाईट जाते. लाईट गेल्यानंतर कुठेतरी चुंबनाचा आणि एखाद्याने एखाद्याच्या कानाखाली मारल्याचा आवाज येतो. तर हा चुंबनाचा आणि कानाखाली कोणी कोणाला मारल्याचं कोडं या सर्वांना पडतं आणि याच गोष्टीवर आधारित हा चित्रपट आहे. हे कोडं हे कसं सोडवतात तर हे बघण्यासाठी हा चित्रपट तुम्ही एकदा नक्की पाहू शकता.
तिसरा चित्रपट आहे स्वरगंधर्व सुधीर फडके. हा चित्रपट बाबूजींच्या जीवनावर आधारित सांगीतिक जीवनपट आहे. कलावंताच्या आयुष्यात अनेक चढउतार येत असतात, त्याला अनेक क्रियाप्रतिक्रियांना सामोरं जावं लागतं. या घटनांमधून निवडक घटना वेचून त्यांचा जीवनपट गुंफणं हे मोठ्या कौशल्याचं काम असतं. त्यातून हा कलावंत जर सुधीर फडके नावाचा दिग्गज संगीतकार आणि गायक असेल तर ते अधिक अवघडही होतं. सुधीर फडके यांच्या जीवनाचा आलेख मांडताना बालपण, तारुण्य, वार्धक्य या उत्पत्ती, स्थिती, लय यांच्याशी साधर्म्य सांगणाऱ्या परिस्थिती स्वरगंधर्व सुधीर फडके या चित्रपटात अत्यंत समर्थपणे रंगवल्या गेल्या आहेत. marathi मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मलेल्या बाबूजींची ही जीवनकथा त्यांनी उराशी बाळगलेल्या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जीवनपटावरील चित्रपटाच्या खेळापासून सुरू होते. एका ध्येयवादी विचारवंताच्या जीवनपटाच्या प्रदर्शनापासून दुसऱ्या एक ध्येयवादी कलावंताचा जीवनपट सुरू करण्याची दिग्दर्शक योगेश देशपांडे यांची कल्पकता वाखाणण्यासारखी आहे. जर तुम्ही कट्यार काळजात घुसली आणि मी वसंतराव हे सिनेमे पाहिले असतील तर हा चित्रपट तुम्ही अजिबात चुकवू नका. या चित्रपटांशिवाय हे तीन बोनस सिनेमे तुम्ही एन्जॉय करू शकता. त्यात पहिला आहे लेक असावी तर अशी. माहेरची साडीनंतर विजय कोंडकेंचा हा चित्रपट तुम्ही आवर्जून पाहायला हवा. दुसरा चित्रपट आहे मायलेक. आई मुलीची छान एक स्टोरी या चित्रपटामध्ये सांगितली गेली आहे, खूप इमोशनल चित्रपट आहे. तिसरा आहे आईच्या गावात मराठीत बोल. हा चित्रपट सुद्धा एक कॉमेडी आहे, खूप छान पंचेस आहेत ते चित्रपटामध्ये, तर तुम्ही हा खूप एन्जॉय करू शकता. दुसरा चित्रपट आहे नाच ग घुमा. सकाळी उठल्यापासून रात्री निजेपर्यंतच्या बऱ्याचशा गोष्टींची आवराआवर करताना दमून जाणाऱ्या गृहिणीला कामाला येणाऱ्या बाईच्या रूपात केवळ एक मदतीचा हात मिळतो असं नाही, तर त्या पलीकडे एकमेकांशी एक वेगळंच घट्ट भावनिक नातं त्यांच्यात निर्माण होतं. तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना, अशा पद्धतीच्या या नात्यात मनापासून गुंतणाऱ्या घुमांची घराघरातून दिसणारी गोष्ट नाच ग घुमा या चित्रपटात आपल्याला पाहायला मिळते. घरात मुक्ताची होणारी तारांबळ आणि त्याचसोबत नम्रता संभेराव यांनी तिला कशी कशी साथ दिली यासाठी हा चित्रपट नक्की पाहावा. हा कुटुंबासोबत तुम्ही बसून छानपणे एन्जॉय करू शकता. हसत खेळत पूर्ण सिनेमा हा तुम्हाला गुंतवून ठेवतो. तर हा सिनेमा नक्की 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 पहा असं मी तुम्हाला सांगेन.
नंबर वन वर आहे जुनं फर्निचर. दिग्दर्शक आणि अभिनेते महेश मांजरेकर यांच्या या चित्रपटामध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या अस्तित्वाचा मुद्दा जरी उपस्थित करण्यात आला असला तरी संपूर्ण कुटुंबाने एकत्रितपणे बसून पाहावा असा हा चित्रपट आहे. विशेष करून आजच्या तरुण पिढीने या चित्रपटापासून बोध घ्यावा असाच आहे. आई वडील आणि त्यांचा मुलगा यांच्या नात्याची वीण गुंफता गुंफता त्यांच्या नात्यामध्ये आलेला दुरावा, त्यांच्या नात्यामध्ये पडलेली दरी आणि त्यांच्यातील एकूणच ताणतणाव, त्यानंतर थेट न्यायालयीन झालेली लढाई वगैरे वगैरे इत्यादी बाबी सुंदररित्या या चित्रपटामध्ये मांडण्यात आल्या आहेत. भावनिकदृष्ट्या खिळवून ठेवणारा आणि विचार करायला लावणारा हा चित्रपट तुम्ही सर्वांनी आवर्जून पाहावा अशी मी विनंती करते.
तर मंडळी, कसे वाटले माझे सजेस्ट केलेले सिनेमे? यातले कोणते चित्रपट तुम्ही आधीच पाहिले आहेत आणि कोणते पाहणार आहात हे मला तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आल्यानंतर तुमच्या फोनची घंटी वाजेल. Thank you.